नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. एकही दिवस असा जात नाही की काहीतरी महत्वाची घटना अमेरिकेमधून येत नाही. एखाद दिवशी समजा ठरवलं आज नको अमेरिका, हात लावायची गरज नाही, तरी देखील स्वस्थ बसू द्यायचं नाही असं व्रत बाणा बिणा जो काय ट्रम्प यांनी उचललेला आहे. काल त्यांनी एक ट्विट केलं आणि त्यातून पुन्हा एक वादळ तयार झालेलं आहे. ट्रम्प, तुम्हाला ट्रम्पचं ट्विट वाचूनच दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल. म्हणजे ते सोशल काहीतरी ट्रूथ सोशल नावाचं माध्यम आहे, त्याच्यावरती ते पोस्ट करतात. Our movie making business has been stolen from United States of America by other countries, just like stealing candy from a baby. California, with its weak and incompetent government, has been particularly hard hit. Therefore, in order to save and solve this long time and never ending problem, I will be imposing a hundred percent tariff on any and all movies that are made outside of the United States. Thank you for your attention. Make America great again. ते त्यांचं ट्विट आहे आणि त्याचा अर्थ असा आहे की जी कोणती फिल्म ही जर का अमेरिकेत बनली नसेल तर तिच्यावरती शंभर टक्के टेरिफ लावण्याचं माझं प्रपोज प्रपोजल आहे. अजूनपर्यंत ते लागू झालेलं नाहीये, हे महत्वाची गोष्ट आहे. हे ट्विट आल्यानंतर अमेरिकेमध्ये अर्थातच तुमचं वॉर्नर ब्रदर्स, नेटफ्लिक्स वगैरे जे सगळे मोठे लोक आहेत त्यांचे शेअर्स एक दोन टक्क्यांनी मला वाटतं उतरलेले दिसले. फारशी काय त्याच्याबद्दल कोणी भाष्य केलेलं दिसत नाहीये, पण एकंदरीतच सगळी इंडस्ट्री ही हादरून गेल्याचं दिसतंय. कारण प्रत्येक मोठी कंपनी जी आहे त्यांनी फिल्म बाहेर बनवायची आणि ती अमेरिकेत येऊन त्याचं मार्केटिंग करायचं, हा सगळा फॉर्म्युला त्यांचा ठरलेला होता. त्यानुसार सगळं फिल्म मेकिंग जे आहे ते युरोपाकडे गेलेलं होतं. युरोपातलं मग काही जण आयर्लंड म्हणतात, काही युके कडे आहे, ऑस्ट्रेलियामध्ये जातात, अशा सर्व ठिकाणी फिल्म्स बनवतात आणि मग ते अमेरिकन जनतेला दाखवल्या जातात. त्याच्यामुळे हॉलिवूडची जी एकदम फ्लरिशिंग इंडस्ट्री होती, भरभराटीला आलेला हा उद्योग हा आज पूर्णपणे बंद पडण्याच्या अवस्थेमध्ये आहे आणि त्यातून अनेक जण अर्थातच नोकरीतून बाहेर फेकले गेले. पण ट्रम्प म्हणतात की कॅलिफोर्नियामध्ये जे अत्यंत इनएफिशियंट गव्हर्नमेंट आहे, निष्क्रिय आहे, त्यांना काही हा प्रॉब्लेम सोडवता आलेला नाहीये, तेव्हा मला आता ह्याच्यामध्ये पडायला लागून मला त्याच्यावरती टेरिफ लावायला लागतील, असं हे ट्विट आलं. आणि खळबळ प्रचंड, म्हणजे खुद्द अमेरिकेमध्येच खळबळ तर झालीच, पण इतरत्र इतर देशांमध्येही झाली. तर उदाहरणार्थ चीन चीनमध्ये पण काही कदाचित फिल्म मेकिंग असेल, त्यांनी आधीच आपली पावलं <laughs> उचललेली दिसत आहेत. मग चीननी चीन is ahead of Trump असं दिसतंय एकंदरीत. ऑस्ट्रेलियामध्ये गडबड झाली, भारतामध्ये गडबड झाली ती उलट्या पद्धतीने. हॉलिवूड मधली जी सगळी गडबड आहे ती हे सगळे जण बाहेर आमची स्वस्तात फिल्म बनवते आणि इथे प्रॉफिट मिळतो असा तो सगळा धंदा चाललेला होता. आता हे सगळं गणित जमवायचं कसं? बरं, फिल्म मेकिंग हे नाव अत्यंत गोंडस आहे, पण त्याच्यात सुद्धा त्याचे अनेक भाग पडतात. ती एक साखळी असते कामांची, त्यातली कुठली साखळी ही अमेरिकेत पूर्ण करायला पाहिजे, कुठले पार्ट बाहेर बनवले तर चालतील, याबद्दल अर्थातच अजून क्लॅरिटी नाहीये. ती क्लॅरिटी येईल, कारण ट्रम्प यांनी तीन जणांची कमिटी नेमतोय आपण, तीन तीनही नटांची नावं आहेत. सिल्वेस्टर स्टॅलन आहे, त्याच्यात एक बॉट म्हणून आहे, आणखी एक आहे. या तिघांना सांगितलंय की तुम्ही इंडस्ट्रीशी बोला आणि त्यांचं जे काय म्हणणं असेल ते आमच्या कानावर टाका आणि मग त्यानंतर आम्ही आम्हाला पाहिजे तशी कारवाई करू. त्यामुळे किमान पहिल्यांदा मी बघते आहे की इंडस्ट्रीला निदान विचारतायत तरी, फार्मामध्ये तर डायरेक्टलीच लावलेत, फार्मा इंडस्ट्रीचं मॅन्युफॅक्चरिंगचे त्यांचे काय प्रॉब्लेम आहेत हेही कोणी ऐकलंय की नाही कल्पना नाही, पण निदान फिल्मसाठी तसं ऐकलं जाईल असं दिसतंय एकंदरीत. तेव्हा ही क्लॅरिटी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तिकडे तो सगळा व्यवसाय जो आहे तो नरम गरम राहील असं दिसतंय. तिथे ह्या बातम्या आल्यानंतर भारतात सुद्धा खळबळ उडाली, कारण इथून इतके जे आपले भारतीय तिकडे राहतात, मोठ्या प्रमाणात राहतात, त्यांच्यासाठी इथून फिल्म जात होत्या, त्या पूर्णपणे इथे बनलेल्या असतात. मग त्या हिंदी असतील, मराठी असतील, तेलुगू असतील, तमिळ असतील, पंजाबी असतील, बंगाली असतील, या सगळे फिल्म्स हे अमेरिकेत जातात. थोडाफार तो बिझनेस सगळ्यांना मिळतो, जवळजवळ अगदी काही लाख डॉलर तर निश्चित कमवतात, म्हणजे मिलियन्स मध्ये सांगते. आणि मग तो सगळा मिळून एकंदरीत ह्यांचा जो टर्नओव्हर असतो त्याला फार महत्व प्राप्त झालेलं आहे. आणि फिल्म्सची जी डिस्ट्रीब्युशन इंडस्ट्री आपली, त्याच्यामध्ये संपूर्ण परदेशासाठी एक आता वेगळी टेरिटरी मानली जाते, त्याच्यामधला अमेरिकेचा हिस्सा मोठा असणार आहे. असं जर का झालं आणि जर का दुप्पट टेरिफ झाला तर अमेरिकेमधले जे भारतीय वगैरे आहेत ते ह्या फिल्म्स कितपत बघतील अशी शंका सगळ्यांना येणं स्वाभाविक आहे. आता अमेरिकेतल्या नेटफ्लिक्सवरती तर काही या फिल्म्स त्यांना बघता येतील की नाही मला शंका आहे. त्यामुळे ते थिएटरमध्ये जाऊन बघत असतील किंवा इतर काही त्यांच्या सोयी असतील तर त्याप्रमाणे बघत असतील भारतीय लोक. त्यांच्यासाठी आता दुप्पट खर्च येणार आहे आणि तो दुप्पट झाला तर आपल्या उत्पन्नाचं काय असं बॉलिवूडला वाटून त्यांची चिंता वाढलेली आहे, असा तुमचा गोंडस समज होईल. परंतु हा समज किती गोंडस आहे हे तुम्हाला मी आता पुढच्या काही वाक्यांमध्ये सांगतो. इथे हॉलिवूड आहे, इथे बॉलिवूड आहे आणि बॉलिवूड मधली जी खळबळ आहे ती हॉलिवूड सारखी नाही. त्यांचं हृदय जे आहे ते धकधक करणे लगा नाहीये. त्यांची परिस्थिती त्यांच्यापेक्षा वाईट आहे. त्यांना निदान एवढंच बघायचं की बाबा अमेरिकेत मला जर का स्टुडिओ बनवायचा झाला, इथे खर्च किती येईल, काय येईल, याचा हिशोब त्यांना एक वेळ करायला लागेल. त्या कुठलं काम मी बाहेरून करून आणू, सरकारला सांगणं, त्याच्याकडून त्याला मान्यता मिळवणं वगैरे. ते बॉलिवूडमधून नेट आपल्याला दिसून येतं की ही जी फॉरेन टेरिटरी जी मी म्हटली ती कशासाठी वापरली जाते ही शंका मनामध्ये तुमच्या देखील असणार आहे. बॉलिवूड एकदा म्हटलं की मग ते केवळ बॉलिवूड आणि त्याचा सगळा झगमगाट, चमचमत्या तारका आणि ते सगळे नट आणि त्यांच्या मागे धावणारं पब्लिक मोहावून, हे सगळं तुमच्या डोळ्यासमोर असं देदीप्यमान उभं राहतं. पण ते तसं नाहीये. त्याच्यामध्ये घुसलेले आहेत ते अंमली पदार्थ. आणि अंमली पदार्थ म्हणजे ते नशेडे गांजेडे झाले ते सोडून द्या तुम्ही, ती तर काय मोठी माणसं आहेत त्याच्याबद्दल आपण बोलायची गरज नाहीये. पण त्या निमित्ताने ड्रग डीलिंग हे बॉलिवूडमध्ये प्रवेश करून झालेला आहे. एकदा त्याचा अंमल बसला की मग इतर ज्या क्रिमिनल गँग्स असतात त्यांना आपले पाय तिथे रोवणं सोपं झालेलं असतं. म्हणूनच आज बॉलिवूडच्या निमित्ताने जे अनेक प्रवाद उठले उठवले जातात त्याच्यामध्ये या दोन्ही गोष्टींचा समावेश होतो की बॉलिवूडचं आणि क्रिमिनल गँग्स आणि त्यांचं सुपरस्ट्रक्चर ह्यांचा काय संबंध आहे, आणि नंबर दोन बॉलिवूड आणि हा ड्रग व्यवसाय ह्याच्याच जोडीला काळा पैसा पांढरा करणं ह्याच्यासाठी सुद्धा फिल्म इंडस्ट्री प्रसिद्ध आहे. आणि त्याच्यासाठी त्यांच्याकडे पन्नास मार्ग आहेत. तर उदाहरणार्थ तुम्ही एखादा सिनेमा एखाद्या थिएटरमध्ये लावला आणि तिथे कॅश जमा होते, प्रत्येक जण जातो, तिकीट काढतो. आता तुम्ही समजा ऑनलाईन करत असाल, जे काय असेल, पण ते करत असताना पांढरा पैसा त्यांच्याकडे जमा झालाय असं ते सांगू शकतात. म्हणजे थिएटर पूर्ण जरी भरलं नाही तरी सगळी तिकीटं विकली गेली असं आपण म्हटलं तर काय होईल? आजच्या घडीला तुम्हाला माहितीये की मोठे मल्टिप्लेक्सेस आणि ते अगदी जोरात चाललेले दिसतात आपल्याला. ती थिएटर्स काय सगळी पूर्ण भरलेली असतात असं नाहीये, कधी कधी अर्धच भरलेलं आपल्याला दिसून येतं. आणि त्यांचे रेट किती?
कमीत कमी पाचशे रुपये तरी तिकिटाचा खर्च, मग आत गेल्यानंतर तुम्ही काय खाणं पिणं घेतलं तर त्याचे आणखीचे खर्च, म्हणजे एक फॅमिली तिकडे जायची दोन तीन हजाराचा खर्च. पण हे सगळं समजा दहा टक्केच प्रेक्षक कदाचित आले, त्यांनी जर का पूर्ण प्रेक्षागृहाचे पैसे आमच्याकडे जमा झाले असं म्हटलं तर काय, चेक कोणाचा आहे त्याच्यावरती? चेक कोणाचाच नाही. त्यामुळे काळा पैसा पांढरा करण्याचा एक उत्तम मार्ग जो आहे, आणि असे देशामध्ये हजारोनी थिएटर्स आहेत, हजारोनी थिएटर्स आहेत. परदेशातून सुद्धा कुठली तरी एक फिल्म, मला वाटते आमिर खानची फिल्म होती की जी चीनमध्ये गेली आणि मग ते नाही का आपल्याला बातम्या येतात की पहिल्या चार दिवसात दीडशे कोटीचा टर्नओव्हर, मग पहिल्या दहा दिवसात तीनशे कोटीचा टर्नओव्हर. होतो कुठून, कोण बघताय एवढं सगळं? सगळा हपापाचा माल गपापा अशी अवस्था आहे ती. आणि कुठूनही काळा पैसा पांढरा करायचा आणि त्याच्या आडोशाने हा ड्रगचा बिझनेस आणि क्रिमिनल गँग्स आणि त्यांचे इतर व्यवसाय हे सगळे हातात हात घालून आज चालत आहेत. म्हणून जेव्हा म्हणतात की अमेरिकेत बनलेली फिल्म फक्त इथे दाखवता येईल, उरलेल्या फिल्म दाखवता येणार नाहीत, याचाच अर्थ आता जर का भारतीय फिल्म तिकडे आपण दाखवायच्या म्हटल्या तर काय होईल? आतापर्यंत समजा हे दाखवत होते की हजार तिकीटं विकली गेली, दोन हजार विकली गेली, ती तेवढी विकली जाणार नाहीत. तिथे पैसा पांढऱ्याचा काळा करणं, काळ्याचा पांढरा, किंवा तो सगळा जो हिशोब आहे, गणित आहे, ती आता अमेरिकेतून बाहेर आल्यावर लागतील. इतर त्यांचे कोणी जे चांगले देश आहेत जे त्यांना हे सगळं करू देतात तिथून या सगळ्या गोष्टी होतील. पण अमेरिकन गोल्ड जे आहे ते अमेरिकन गोल्ड आता भारतीय भ्रष्टाचाऱ्यांच्या हातामध्ये लागणार नाही असं दिसतंय. गोल्ड म्हणजे काय लक्षात आलं तुमच्या? ते सोनं आहे आणि ते सोनं म्हणजे सोन्याच्या रूपाने नाही येत, ते डॉलरच्या रूपाने तुमच्याकडे येतो. जो काही तिकडे कलेक्शन तुम्ही दाखवता ते डॉलरमध्ये इथे येत असतं. असं त्या लक्षात येईल मी काय काळ्या बेऱ्या कुठल्या व्यवसायांवरती बोलतेय. पण बॉलिवूडची समस्या ही ही आहे, त्यांना त्या टेरिफशी काही संबंध नाही, त्यांचा संबंध हा एवढाच आहे. ट्रम्पनी त्यांच्या उत्पन्नावर, अर्ध्या उत्पन्नावर डल्ला मारलाय असं आपण म्हणू शकतो. हवालदिल जरूर होतील तिथले भारतीय जे आहेत ते हवालदिल होतील, कारण त्यांच्यासाठी फिल्म बघणं, भारतीय फिल्म बघणं हा मोठा रिलीफ असतो तिथे. फॅमिली, काही काही ठिकाणी तर अनेक फॅमिलीज एकत्र जातात बघायला, कारण ती एक सोशल इव्हेंट होते. आणि आपण आपल्या संस्कृतीमध्ये रमणं हा माणसाचा स्थायी स्वभाव आहे, स्वाभाविक आहे ते, त्या अनुषंगाने ते होतं. पण त्याच्यामध्ये निश्चित व्यत्यय येईल असं दिसतंय. त्यांच्यापेक्षाही मोठा प्रश्न जो आहे तो बॉलिवूडवाल्यांचा आहे आणि तो आपण लक्षात घ्याल अशी आशा करते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम ठेवा. नमस्कार.